ते ना कधीही दुर्घटना होण्याची शक्यता असते. तर पावसामध्ये मित्रांनो मासे इकडे पकडले आणि इकडे चिंगला वगैरे हा तिवरी बंदर आहे, कोकणातला तिवरी बंदर ना. रॉडने वगैरे इथे गरवायचं ना, नक्की इथे भेट. सो मित्रांनो, मी आता आलोय तिवरी बंदरला जायचं होतं आपल्याला, पण तिवरी बंदरच्या मध्येच खारीवाडा एक वरवड्यातील खारीवाडा एक पॉईंट आहे, एक अप्रतिम असा पॉईंट आहे हा. आणि तुम्हाला पण इथे यायचं असेल ना, नक्की ह्या पॉईंटला या. आणि हे बघा, हे या साईडला आहे ना तो वरवडा उंडीला रोड जातो हा, आणि या साईडचा ganpatipule ला रोड जातो. Ganpatipule Ratnagiri या साईडला आरेवारे पूर्ण हा रोड तिकडे जातो. आणि तुम्हाला इथला अप्रतिम असा नजारा आहे ना, म्हणजे इथले जहाजे बोट आपल्याला ना पाहावयास मिळतात. आणि इथे ना अप्रतिम असं एक मंदिरसुद्धा आहे. एकच नाही, इथे 3-3 4-4 मंदिर आहेत, पण त्या साईडला आतमध्ये आहेत तिकडे, म्हणजे बोटं वगैरे दिसते का त्या साईडला मंदिर आहेत. अप्रतिम असा नजारा आहे. इथे ना FPV drone वगैरे उडवू शकता आणि मस्त असा नजारा तुम्ही इथे घेऊ शकता. पण आपल्याकडे तो अवेलेबल नाही आहे. तुम्हाला फक्त मी दाखवतोय आपल्याकडे कॅमेऱ्याने बस. आणि आपल्याकडे अतरंगी दोन पोरं आहेत आपले माझ्यासोबत, आज स्कूलला गेलेत नाही, पावसाच्या नादात तिकडे आलेत एन्जॉय करायला. तर मित्रांनो, आम्ही सुद्धा तिवरी बंदरला जातोय. तिवरी बंदरमध्ये जातानाच आम्हाला एक छोटा पॉईंट भेटला, जहाज वगैरे दिसली, तर आम्ही तिथे जरा शूट करतो. इथे एक छोटासा पॉईंट, तर आम्हाला शूट करण्यासाठी चांगला भेटला एक पॉईंट आणि तिथे आम्ही थांबलोय. आणि अप्रतिम असा नजारा आहे. तुम्हाला पण इथे शूट करायचे, फोटोज वगैरे एन्जॉय करू शकता तुम्ही, फोटोज वगैरे शूट करू शकता. हा चांगला असा एक पॉईंट आहे हा. हे बघा, पिवळी ब्लॅक अशा पट्ट्या मारून ठेवल्या आहेत, पण डिझाईन मस्त वाटते. ह्या पुलावर तुम्ही फोटोचा आनंद घेऊ शकता. जहाज वगैरे लावले इकडे, कोळी बांधव इकडे राहतात. तर पावसाळा असल्यामुळे सर्वांच्या का आता बोटी जहाज सर्व बंद ठेवलेले आहेत. आणि आता जरा कोळी बांधव थांबला आहे, सुकावला गेला आहे, पाऊस खूप आहे. उन्हाळा असला की उन्हाळा वगैरे सर्व यांचं प्रकरण चालू झालं की मग बोटी सर्व तुम्हाला इथे दिसणार नाही जास्त, सर्व समुद्रामध्ये दिसतील. तर ह्या साईडला असा अप्रतिम नजारा आहे, खूप भारी वाटलं हा नजारा बोललो. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. आणि हा पॉईंटबद्दल तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला, काय अशा तुमच्या अप्रतिम अशा नजारा वगैरे तुम्ही इथला घेतला असेल आणि हा नजाऱ्याचा पॉईंट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता आपण जाऊया तिवरी बंदरला. इथून पोरांना पण जायचं आहे, कारण ना पाऊस येतो आणि मी रेनकोट आणला पण त्याने रेनकोट नाही आणलाय. ते फिरायला आलेत माझ्यासोबत. उद्यासुद्धा त्यांना सुट्टी आहे. आता लगातार पाऊस, कंटिन्यू पाऊस पडतोय कोकणात, त्याच्यामुळे ना शाळा कॉलेजांना सुट्टी मिळते आणि सुकावलं जातं आहे. तिथला पॉईंट वगैरे असा आनंद वगैरे घेण्यासाठी ते पोरं इकडे येतात. चला तर आपण जाऊया तिवरी बंदरला. इथला एक शॉर्ट व्हिडिओज बनवतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि इन्स्टावरती अपलोड करतो. चला तर बघूया.
अरे पाच आहे.
मित्रांनो, जस्ट आम्ही आलोय तिवरी बंदरला आणि आता बाजूला इथे आहे दुकान. तर आम्ही काहीतरी चटर पटर घेतो खाण्यासाठी. इथे बघा, उधार एक जादू आहे, आम्ही देणार येईन तुम्ही काय होणार.
दोन घेऊ.
तरी ते खाणार तू चाकणा?
प्रीमियम शेंगदाणा.
पोरा लहानपणी चाकणा खायला लागले आणि आम्ही शब्बे राहिलेलो.
घेतलं एक कधी पण या.
आणि आम्ही इथे बसणार आहे पुढे जाऊन. असा पॉइंट मस्त आहे हा इकडला, तर अजून तुम्हाला दाखवणार आहे पुढे. त्या साईडला एक त्यांचं एक संरक्षण ठिकाण आहे. आता कोण जास्त बोटी वगैरे नाही, सर्व बंद आहे आता. तर ह्या पॉइंटला नक्की भेट द्या. हा तिवरी बंदर आहे, कोकणातला तिवरी बंदर. मित्रांनो, इथे आम्ही घेतो चटरपटर. ए बास कर की, चल काका किती झाले सांगा.
करवतात करवतात जबर वाढ.
त्याला काहीतरी लागला.
दगड ना लाटा अडवतात.
सो फायनली मित्रांनो, मी तिवरी बंदरला पोहोचलोय आणि इथे ना पोरं सर्व गरवत होत आहे, गरीने रॉडने गरवतात सर्व. चला तर आता आर्यन आणि ओंकार पुढेच गेले आणि समुद्र इतका उसळलाय ना, तर मित्रांनो समुद्र इतका आहे ना, आणि जुलै महिना चालू आहे. आणि त्याच्या लाटा बघा असला जबरदस्त अशा अथांग समुद्र उसळला आहे. बघा लाटा असल्या जबरदस्त किनाऱ्याला लागतात आहे. बघा अप्रतिम असा व्ह्यू आहे इथे. तो काय ते तुला लाटा दाखव ना बा मम्मी. इकडे मासे पकडतात, तुम्हाला पण इकडे यायचं असेल ना नक्की या. तो हा एक ना सनसेट व्ह्यू वगैरे पाहण्यासाठी आम्ही या साईडला येतो, पण आता ना सनसेट व्ह्यू वगैरे पाहता येणार नाही आणि जुलै महिना चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला ना रॉडने वगैरे इथे गरवायचं ना नक्की इथे भेट द्या. हे बघा समुद्राच्या लाटा असल्या जबरदस्त अशा किनाऱ्याला लागतात आहे आणि हा जबरदस्त पॉईंट आहे. नक्की तुम्ही ह्या पॉईंटला भेट द्या. आणि तुम्हाला त्या साईडला ना बसायला वगैरे आहेत, बाकडे वगैरे आहेत तिकडे, तुम्ही तिथे बसून ना एन्जॉय करू शकता. आणि त्या पॉईंटला आपल्याला जायचं आहे आता, पण तुम्हाला पॉईंट तो सुद्धा दाखवणार आहे. आणि इकडे रॉडने गरवतात आहे लोक, आणि तुम्हाला सुद्धा गरवायचे आहे, नक्की या पॉईंटला भेट द्या आणि एन्जॉय करा या पॉईंटचं. सो मित्रांनो हा पॉईंट अप्रतिम आहे. इथला पॉईंटचा ना मी एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा टाकला आहे आणि क्लिक करा आणि व्हिडिओला क्लिक करून लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज जे अजून अजून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कोकणातले येत राहतील अशा. आणि समुद्रांना खवळलं आहे, माझ्या जरा जुलै महिना चालू आहे आणि भरतीला सुरुवात झाली. मित्रांनो 5:30 वाजले संध्याकाळचे आणि जरा त्या साईडला सर्वच माणसं इकडे गरवायला आले आणि त्या साईडला पण दोघे तिघे जण बसले, गरवायलाच बसले आणि एन्जॉय करतात. हा पॉईंट आहे ना इतका अप्रतिम असा आहे आणि नक्की ह्या पॉईंटला तुम्ही भेट द्या. म्हणजे कपल्स वगैरे पॉईंट भेट येतात त्या साईडला आम्ही जाणार आहोत. माझ्यासोबत आर्यनने ओंकार आहेत, जबरदस्त आहे बघा. इकडे मासे वगैरे पकडले मित्रांनो. मित्रांनो मासे इकडे पकडले आणि इकडे चिंगला वगैरे लावतात ते ना, आणि म्हणजे पाण्या मासे घरी लावले ना तर मासे लवकर भेटतात इकडे घरीला चिंगला वगैरे लावून.
लाटा जबरदस्त येतात आहे आणि उसळलाय अथांग समुद्र उसळलाय आणि लाटा वगैरे किनाऱ्याला लागतात जोरामध्ये. तो मित्रांनो हा पॉईंटला आता भेट दिले आणि इथून आपल्याला जायचं आहे त्या तिवरी बंदरच्या त्या पॉईंटला, लवड पॉईंटला. त्या तर तिकडे जाऊया, चला भेटूया त्या पॉईंटला जाऊन आणि एन्जॉय करूया त्या पॉईंटला जाऊन. तर मित्रांनो हा पॉईंट कसा वाटला नक्कीच सांगा, कारण हा जुलै महिना आहे आणि हा जुलै महिन्याचा असा एक अप्रतिम पॉईंट आपल्याला भेटला, एक व्हिडिओ पण भेटला आणि जुलै महिन्यात ना या पॉईंटला नक्की भेट द्या. म्हणजे बसण्यासाठी या वगैरे आता ना सर्व जहाज वगैरे या साईडला बंद आहेत आणि तुम्ही याला इकडे ना गरवण्यासाठी ना सर्व लोक या साईडला येत असतात. म्हणजे आता कसा समुद्र उसळला गेला या साईडला आणि लाटांबरोबर मासे वरती येतात, तर आपल्याला मासे मिळण्याची शक्यता असतात. तर चला जाऊया इथून त्या पॉईंटला जाऊया आणि तिकडे जाऊन एन्जॉय करूया. जरा बसायला वगैरे बाकडे वगैरे आहे, या साईडला बसायला नाही हाय बसायला इथे लॉनवरचे, इथे ना लाटा येतात जोरात लागतात, त्याच्यामुळे पाणी उडण्याची शक्यता असते. चला तर जाऊया त्या पॉईंटला. तो तिकडे पॉईंट आहे बघा त्या साईडला, तिथे ना बाकडे वगैरे आहेत बसायला आणि अप्रतिम असा नजारा आहे. आणि हा संरक्षण पॉईंटसाठी एक त्यांनी बांधलेलं आहे आणि ओपन सुद्धा आहे. सहाय्यक बंदर निरीक्षक वरवडे कार्यालय सागरी मंडळ काहीतरी आहे इथे, maharashtra सागरी मंडळ. आणि इथे सुद्धा त्यांची माणसं वगैरे असतात. तर लाटा खूप मोठ्या येतात मित्रांनो या साईडला. हे बघा जबरदस्त व्ह्यू आहे तिवरी बंदर. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि ह्या पॉईंटला नक्की भेट द्या. आपला ganpatipule बाजूलाच असा मालगुंडचा एक तिवरी बंदर आहे इथे, खारवीवाडा त्या साईडला ना तिकडे गायवाडी बीच आहे, पण आपल्याला आता जाता येणार नाही कारण गायवाडी बीच खूप त्या साईडला पुढे पुढे आहे. तर आपण तिवरी बंदरचा एन्जॉय करून जाणार आहे. त्या पॉईंटला जाऊया, चला let's go. So मित्रांनो जस्ट आम्ही त्या पॉईंटवरून ह्या पॉईंटला आलोय आणि अप्रतिम असा नजारा इथला. हा डोंगर भाग आहे, इथे ना कधीही दुर्घटना होण्याची शक्यता असते. तर पावसामध्ये इकडे ना थोडे जपून गाड्या चालवायच्या, स्लो गाड्या चालवा, कारण ना ह्या साईडला खूप मोठे असे दगड आहेत, पत्थर, बडे बडे पत्थर आहे, मोठे मोठे दगड आहेत. आणि आपली पोरं एन्जॉय करतात इकडे, कारण मोठ्या मोठ्या लाटा येतात आहे. आणि त्या साईडला ना मासे गरवतात आहे, म्हणजे एक रॉडने वगैरे मासे काढतात आहे. आणि त्या साईडला मासे सुद्धा काढलेत त्यांनी, वैरा वगैरे काढलेले आहेत. ओके. आणि त्या साईडला अप्रतिम असा नजारा पण आपल्याला जवळजवळ लाटा बघायला भेटल्या. आणि ह्या साईडला सुद्धा, आपण ह्या साईडला का आलो माहिती आहे का, तर ह्या साईडला बसायला वगैरे आहे, म्हणून आम्ही इकडे ह्या साईडला आलो. सो मित्रांनो, या तिवरी बंदरला ना ह्या साईडला लाईटी वगैरे असताना तर अप्रतिम दिसला असता, कारण आम्ही रात्रीचा वगैरे पण इकडे भेट देतो. तर तुम्हाला खास मी हा पॉईंट दाखवण्यासाठी एक व्हिडिओ करणार होतो आणि व्हिडिओ केली नव्हती मी या पॉईंटची. तर मी हा लवकरच तुम्हाला हा ब्लॉग टाकेन मी, कारण ना गावाला असल्यामुळे ना नेटचा इश्यू आहे, लवकर लवकर ना 1.5 GB खतम होते, संपून जाते. आणि आपल्याला लालपरीचं सुद्धा दर्शन होतंय, लालपरी आपल्याला समोर येते. तुम्हाला पॉईंट दाखवतो, हे बघा समोरूनच आपल्याला लालपरी येते बघा, आपली कोकणातील लालपरी, फेमस लालपरी बघा. आणि जुलै महिना सुद्धा. सो मित्रांनो, हा पॉईंट आहे ना घातक आहे. हा पॉईंटला म्हणजे एक टर्निंग असतात, टर्निंगला ना खूप गाड्या स्पीड लावतात, त्यामुळे ना सावकाश गाड्या चालवा. जबरदस्त व्ह्यू आहे इकडे. आणि ह्या पॉईंटला तुम्ही नक्की या, बसायला वगैरे सर्व आहे. नक्की कपल्स, फॅमिली, मित्रांसोबत, मैत्रिणीसोबत, बेस्ट फ्रेंड कोणी असेल तर ह्या पॉईंटला नक्की भेट द्या, एन्जॉय करा. हा पॉईंट एकदम अप्रतिम असा पॉईंट आहे. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. आणि हा पॉईंट तुम्ही अनुभवला आहे का आणि ह्या पॉईंटचा आनंद तुम्ही पावसाळ्यामध्ये घेतला आहे का, कमेंट्समध्ये नक्की सांगा. कारण हा पावसाळा आहे, आता पावसाळ्यामध्ये सर्वांना सुट्टी भेटेल का माहीत नाही. जॉब असतात ना त्यांना सर्वांना सुट्टी भेटत नाही, तर आम्हाला रविवार वगैरे पॉईंट बघून यावं लागतं. आज तर शनिवार आहे, मी शनिवार पॉईंट बघून आलो शनिवारी, आणि रविवार 2 दिवस एन्जॉय करायचे आणि संध्याकाळी बसायचे रविवारी, उद्या संध्याकाळी बसू. तर मित्रांनो, हा अप्रतिम असा नजारा आणि ह्या नजाऱ्यामध्ये असे अनेक आपल्याला पॉईंट्स बघायला भेटतात. काय काय लोक स्पीडने जातात, पण आपल्याला समोरचा येणारा सावकाश असतो, त्याला तो घाबरून जातो. मग म्हणून सावकाश गाड्या चालवा या साईडला, या पॉईंटला. काय काय जण असतात रायडर स्पीडमध्ये चालवणारे, पण आपण सावकाश चालवायची गाडी, कारण आज पावसाळ्याचे दिवस आहे आता.
तो बघा हिरवागार झालाय डोंगर आणि कोकण उजळून आलंय. जबरदस्त व्ह्यू आणि लाटा, अथांग मोठ्या लाटा येतात आहे आणि आपल्या किनाऱ्यावर आपटतात आहे. जबरदस्त असा व्ह्यू आहे. तो मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या काय अपेक्षा असतील, तुम्हाला कोणकोणते कोकणातील व्हिडिओ वगैरे पाहिजे असणार आहे तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आता चार्जिंगसुद्धा मोबाईलची संपले आहे, गोप्रोची संपले चार्जिंगसुद्धा आणि मोबाईलची सुद्धा संपले. पोरं एन्जॉय करत आहे, अजून पोरं इकडे एन्जॉय करत आहे, चिप्स वगैरे खातात आहे. तर आपण पण एन्जॉय करूया हा बीचचा. आतमध्ये जायचं नाही, तर आपल्याला बाहेरूनच एन्जॉय करायचे किनाऱ्यावर. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. Let's go, bye, take care, काळजी घ्या.